नागपूर जिल्ह्यातील रामटेक विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा आमदार झालेले आशिष जयस्वाल यांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश करावा या मागणीसाठी शिवसेना रामटेक शहरातर्फे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. रामटेक विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार आशिष जयस्वाल हे दोन हजार चौदा वगळता एकोणीसशे नव्याण्णव पासून सातत्यानं आमदार आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते सव्वीस हजार पाचशे पंचावन्न मतांनी महायुतीचे उमेदवार म्हणून पाचव्यांदा विजयी झाले. आजपर्यंत रामटेक विधानसभा मतदारसंघाचा समावेश राज्य मंत्रिमंडळात एकोणचाळीसव्या वर्षापूर्वी मधुकरराव किंमतकर यांच्याशिवाय अजूनपर्यंत कोणालाही मंत्रिमंडळात सामील करण्यात आलं नाही. Garja Maharashtra twenty four news करता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
इनकी ये भूमिका है कि हमारी सभी लोगों की दिली इच्छा है कि साहब जो है उनको मंत्री पद मिले. साहब पांच बार चुन के आए हैं और साहब को जब यहाँ के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे इनका कार्यक्रम हुआ था तो उन्होंने लोगों को ये आश्वासन दिया था कि आप आमदार बनाइए, हम उनको नामदार बनाएंगे, ये मुख्यमंत्री साहब ने बोला था. इसलिए हमारी सभी लोगों की इच्छा है कि आमदार साहब जो है अभी आमदार साहब न रहते हुए वो नामदार बने, मंत्री बने, ऐसी सभी लोगों की दिली इच्छा है शिवसेना की तरफ से.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.